शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये एक कपभर शेंगदाणे घालूयात आणि हे शेंगदाणे आता चांगले असे भाजून घेऊयात. आणि हे शेंगदाणे चांगले असे पळीने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे शेंगदाणे चांगले असे सर्व बाजूने भाजले जातील. गॅसला मी मीडियम फ्लेमवरती ठेवले आहे आणि चार ते पाच मिनिटे आपण हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊयात. तर इथे हे शेंगदाणे चांगले असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे एका परातीमध्ये काढून घेऊयात. शेंगदाण्याची साल सुटेल इतपत मी हे शेंगदाणे भाजून घेतले आहे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले की याची साल काढून मग हे थोडंसं असं जाडसर हे शेंगदाणे वाटून घेऊयात. चिक्कीसाठी आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला इथे एखादं जाड बुडाचं भांडं वापरायला पाहिजे. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे मीठ आता या कढईमध्ये थोड्या वेळ परतून घेऊयात. मीठ परतून झालं की आता यामध्ये गूळ घालूयात. इथे मी एक कपभर गूळ घातले आहे. जेवढं शेंगदाणे घेतले आहेत तेवढंच गूळ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता गुळाचा आपण पाक बनवून घेऊयात. गॅसला एकदम लो फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि हे आता आपण गूळ वितळून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. तर इथे हे पाक पूर्णपणे वितळलेला आहे आणि आपल्याला पळीने हे सतत हलवत राहायचं आहे. गूळ वितळल्यानंतर या पाकाला एक दोन मिनिटे शिजू दिलेले आहे. तर आता आपण चेक करूया पाक तयार आहे की नाही. एक वा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपण थेंबभर हे पाक टाकून बघूयात आणि आता आपण बोटाने चेक करूयात. तर इथे हे पाक बोटामध्ये दबलं जात आहे, म्हणजे आपल्याला हे पाक हवं तसं तयार झालेलं नाही. म्हणून परत एकदा दोन मिनिटे आपण हे पाक सतत ढवळत शिजवून घेऊयात. तर इथे हे एक दोन मिनिटे हे पाक मी शिजवून घेतलेले आहे. आता आपण चेक करूया पाक तयार आहे की नाही. पाण्यामध्ये आपण हे पाकाचे थेंब टाकून बघूयात. तर इथे हे पाक बोटांमध्ये दबत नाही, तुटत आहे, म्हणजे आपल्याला हवं तसं इथे हे पाक बनलेलं आहे. आपल्याला चिक्की बनवण्यासाठी पक्क पाक लागतं. तर इथे हे पाक तयार आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालूयात आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण दोन चमचे इथे मी तीळ घातले आहे. तीळ भाजलेले नाहीत, कच्चे आहेत. पाक गरम असल्यामुळे या पाकामध्येच हे तीळ भाजले जातील. तर आता यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं कूट घालूयात आणि या पाकामध्ये व्यवस्थितरित्या आपण हे मिक्स करून घेऊयात. गॅसला लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थितरित्या आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊयात.
तर इथे हे सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण लगेचच हे मिश्रण एका पोळपाटवरती काढून घेऊयात. तर इथे पोळपाटवर मी एक बटर पेपर ठेवले आहे. या बटर पेपरवरती आपण हे मिश्रण टाकून घेऊयात. बटर पेपर नसेल तर पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण चिटकणार नाही. मिश्रणाच्या वरून हे बटर पेपर घेऊयात. मिश्रण गरम आहे तर लगेचच आपण आता लाटण्याने हे मिश्रण पटपट लाटून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण लाटून पसरवून घ्यायचं आहे. एकदम जास्त असं पातळ लाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसर असायला पाहिजे. जास्त जाडही नको आणि जास्त असं पातळही नको. अशा प्रकारे आपण हे चिक्की लाटून घेऊयात. सर्व बाजूने एकसारखी आपल्याला ही चिक्की लाटून घ्यायची आहे. मिश्रण एकसारखं लाटून झालेलं आहे. मिश्रण अजून गरम आहे तर लगेचच आपण याचे काप करून घेऊयात. चाकूने इथे मी याचे चौकोनी काप करून घेत आहे. मिश्रण गरम असतानाच चाकूने अशा प्रकारे काप केल्यामुळे चिक्कीचे चांगले असे चौकोनी काप तयार होतात. तर इथे हे काप करून झालेले आहेत. आता आपण ही चिक्की पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि मगच आपण हे काप बाजूला काढूयात. तर इथे हे एक दीड तासाने हे चिक्कीचे काप पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे काप बाजूला काढूयात. तर इथे हे अशा प्रकारे मस्त असे क्रिस्पी शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.